अवैध रेती तस्करीची विक्रमी वाढ झाल्याच्या पार्श्वभूमीवर अवैध रेती वाहतुकीविरोधात माहूर तहसीलदार किशोर यादव व त्याच्या पथकाने धडक कारवाई करताना दोन टिप्पर जप्त केले असून नदीपात्रात जाणारा रस्ता देखील जेसीबीच्या सहाय्याने खोदून बंद केलेला आहे. तहसीलदार माहूर यांच्यासह त्यांच्या पथकाने 24 मे रोजी माहूर तालुक्यातील लांजी येथे ट्रक MH 40 CD 3712 हे अवैध रेतीची वाहतूक करताना आढळून आल्याने महसूल विभागाच्या पथकाने त्यावर जप्तीची कारवाई करून पुढील कार्यवाहीसाठी तहसील कार्यालय माहूर येथे जमा करण्यात आलेले आहे. तर दिनांक 25 मे रोजी तालुक्यातील पडसा घाटावर चक्क नदीपात्रातून रेतीची वाहतूक करताना एक टिप्पर जप्त करून दंडात्मक कारवाईसाठी तहसील कार्यालयात जमा केलेले असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे शासनाने रेती संदर्भात नवा अध्यादेश काढल्यानंतर सर्वसामान्यांना स्वस्त दरात रेती उपलब्ध होईल अशी भाबडी आशा सर्वसामान्यांना लागली होती, परंतु अद्यापर्यंत तसे काहीही न होता माहूर तालुक्यातील जवळपास सर्वच घाटांवरून अवैध रेती चोरीची वाहतूक विक्रमी प्रमाणात वाढलेली आहे. याकडे महसूल प्रशासन कानाडोळा करत असल्याची ओरड माध्यमातून दैनंदिन होत आहे. एकीकडे शेकडो वाहनांतून दिवसाढवळ्या व बिनदिक्कतपणे अवैध रेतीची वाहतूक केली जात असताना 2 दिवसात केलेल्या दोन्ही धडक कारवाईमुळे नागरिकांकडून समाधान व्यक्त करण्यात येत असून दररोज अशा कारवाईंची गरज असल्याची रास्त मागणी जनतेतून होत आहे. तहसील प्रशासनाकडून अवैध वाहतूक तस्करीला आळा घालून स्वस्त दरात वाहतूक जनतेसाठी उपलब्ध करावी अशी रास्त मागणी जनतेतून होत आहे.
24 मे रोजी महसूल पथकाने लांजी चौफुली येथे एक ट्रक जप्त करण्यात आला आहे अवैध वाहतूक करणारा. तसेच 25 मे रोजी पडसा नदी पात्रात एक टिप्पर जप्त करण्यात आलेला आहे. दोन्हीवर दंडात्मक कारवाई करण्याची पुढील प्रक्रिया चालू आहे. व सायफळ घाटाकडे जाणारा रस्ता JCBच्या सहाय्याने पूर्णपणे खोदून तिकडे जाणारा रस्ता बंद करण्यात आला आहे, जेणेकरून अवैध वाहतूक तिला आळा बसू शकेल.
संजय गोगरेसह अनवर खिकची, Vidarbha News, Mahur.